हाय गाईज, सो सर्व विद्यार्थ्यांसाठी गुड न्यूज आहे. BMS BHMS Stray Vacancy Round 3 आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड 4चे अपडेट आलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इम्पॉर्टंट डेट्स काय आहेत आपण ते पाहणार आहोत. आणखीन एक बॅड न्यूज आहे, इलिजिबल क्रायटेरिया खाली यायचे चान्सेस हे संपलेले आहेत. सर्व आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? गुड न्यूज आहे. BMS BHMS Stray Vacancy Round 3 आणि 4चे अपडेट आलेले आहेत. मी तुम्हाला वारंवार सांगत होतो स्पॉट राऊंड नाही होणार, नाही होणार. आता बघा, स्ट्रे वॅकन्सी राऊंड आले ना. Okay, so guys, seat matrix जे आहे 12/12/2025ला येऊन जाईल. ओके, यानंतर Choice Filling सर्व विद्यार्थ्यांना नव्याने करायची आहे. जे विद्यार्थी इलिजिबल आहेत 13/12/2025 ते 14/12/2025 संध्याकाळी 11 वाजेपर्यंत तुम्हाला Choice Filling करायची आहे. ओके, यानंतर सिलेक्शन लिस्ट 15/12/2025ला येणार आहे. ओके, यानंतर ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना 16/12/2025 ते 18/12/2025 5:30 वाजेपर्यंत ॲडमिशन घ्यायचं आहे. ओके, यानंतर स्ट्रे वॅकन्सी राऊंड चौथा देखील कंडक्ट झालेला आहे. तो कधी आहे? 18/12/2025ला. ओके, सो काही Choice Filling ही फक्त एकदाच करता येईल आपल्याला. ही Choice Filling Stray Vacancy Round 4ला कॅरी फॉरवर्ड होणार आहे. Okay, so guys, full video मी तुम्हाला लवकरच शेअर करेल. आणि बॅड न्यूज काय आहे, इलिजिबल क्रायटेरिया खाली आलेला नाहीये. सो चान्सेस बिलकुल राहिले नाहीयेत की इलिजिबल क्रायटेरिया खाली येईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.